Hello guys, welcome to my YouTube channel. तर मी आज एक छोटासा मिनी ब्लॉग केला आहे. आम्ही स्वामींच्या मठात आलोय. आम्ही आलो होतो स्वामींच्या मठात. मी मम्मीकडे आले की न चुकता स्वामींच्या मठात येते, कारण की मला इथे खूप शांती मिळते. जसं आईच्या कुशीत सुख मिळतं ना, ते सुख स्वामींच्या मठात मिळतं. म्हणून म्हणतात, सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास, उससे भी बडे श्री Swami समर्थ महाराज. तर हा असा होता छोटासा मिनी ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.